संतोष देवराव पवार हे सर्व्हिसला होते. काय गाव असतं? तलाठी आडगाव.
कोण होता तुमचा?
आमचा मुलगा.
बरं.
मोठा.
काय केलं, काय कष्ट केले मुलाला शिकवलं?
कष्ट साहेब, इथले कष्ट केले मी, लोकांचे महिने धरले, मिठात गेलो, विहिरीचे काम केले, तळ्याचे काम करून शिकवलं, मोठा केला, सर्व्हिस लावली आणि हे असा अपघात झाला.
बरं, कसं काय अपघात, कसा अपघात झाला?
अपघात म्हणजे असा झाला साहेब की माझा मुलगा तिथं एक माणसानं, दोन चार माणसं तरी काहीतरी बाजूला होते आणि एका माणसानं चाकू चटणी मारली आणि चाकू मारली.
तर घटना कुठं झाली?
हा.
कुठं घडली घटना?
घटना म्हणजे हाफिसमध्ये, आपल्या आडगावला.
काय करत होता मुलगा त्यावेळेस तुमचा?
म्हणजे काहीतरी काम करत होता तिथं. काम करता करता तो जो मारणार जो आला समजा, तर त्यानं चटणी डोळ्यात टाकली आणि चाकू खुपसली.
या हत्येमागचं कारण काय असू शकते मामा?
असू शकते म्हणजे असं काय सांगावं साहेब, एखादा पहिल्यांदा काय त्याची मैत्री होती म्हणा. मग मग त्याचं काय झालं की मैत्री असताना पुन्हा त्याची दुश्मनी झाली. हे कशामुळे झाली की त्याचं काहीतरी काम होतं मग नाही केल्यामुळं त्याचं काहीतरी गोष्टी बिघडल्या. तर मग बिघडल्यामुळे त्यानं काहीतरी पुन्हा माफी मागली की साहेब बाबा, जे झालं ते झालं, पण आता माफ करा असे म्हणले ते. मग यायला वाटलं आता माहीत मित्र झाले आता हे. अशानं साहेब भळ्यापांत राहिले. भळ्यापांत राहून समान मग त्यानं काहीतरी जाती तू म्हणा का काय याच्यात काहीतरी पुन्हा म्हणले आमचं काम खणखुराच्या दिवशी काय तिथं म्हणले की तुम्ही आमचं काम करता का आम्ही तुमचं काम करा, असे म्हणले म्हणा ते. तसं घटना केली ते म्हणजे वेशी हे आपले ओपन, आम्ही वेशी. तर त्याच्या समजा जातीवादावर काय झाला असेल साहेब, जातीवाद समजा की महा
मुलाला तलाठी केलं, मुलगा आता मयत झाला, काय वाटतं तुमच्या जीवाला?
काय म्हणजे आता काय साहेब, आता माझं मत आता जीवच जायचा पाळी आली आता. हां, आता काय करणार मी आता? मी लहानचा मोठा करून कष्ट करून मुलगा शिकवलेला आहे. लहान लहान दोन मुलं आहेत त्याला. आता काय करा मी?
पोलीस प्रशासनाकडे काय मागणी असेल तुमची आता?
आता पोलीस शासन काय तर जे आता काहीतरी निर्णय लागेलच ना त्याचा. आमच्या अपेक्षा लय आमचं असे की आमच्या मुली सुनील त्यानं तिच्या जागेवर लावा पाहिजेत, साहेबाच्या जाग्यावर. ती बी शिकली सवरलेली आहे, त्याचा एकच डिप्लोमा झालेला आहे. न्याय त्याला फक्त फाशी झाली पाहिजे आणि आमच्या जे बाकीचे लोक राहिले आहेत ना, मग त्याला बी सजा झाली पाहिजे.
ठीक.